शासकीय माध्यमिक आश्रमशाळा मुरंबी व शिरसगाव यांच्या संयुक्त विद्यमाने रानभाज्या महोत्सवचे मोठ्या उत्साहात आयोजन. नऊ जुलै रोजी सकाळी ठीक बारा वाजता शिरसगाव आश्रमशाळेतील बहुउद्देशीय सभागृहात शिरसगाव आश्रमशाळेतील मुख्याध्यापक दीपक भास्कर तसेच मुरंबी आश्रमशाळेतील मुख्याध्यापिका शीतल खंडे दोन्हीच्या मार्गदर्शनाखाली माता सरस्वती यांच्या प्रतिमेची पूजा करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. दोन्ही शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या रानभाज्या बनवून आणल्या होत्या. यामध्ये एकूण अठ्ठावीस प्रकारचे स्टॉल लावण्यात आले होते. यामध्ये आश्रमीय विद्यार्थी तसेच डेस्कॉलर विद्यार्थी यांनीही रानामधून विविध प्रकारच्या रानभाज्या तसेच त्या रानभाज्या कशा पद्धतीने तयार करतात यांची माहिती दिली. त्या रानभाज्या कोणत्या ठिकाणी सापडत तसेच त्या रानभाज्या खाल्ल्यामुळे कोणत्या प्रकारचे खनिजे आपणास मिळतात तसेच त्या रानभाज्या खाल्ल्यामुळे कोणत्या रोग आपणास होत नाहीत यांची माहिती विद्यार्थी यांनी आलेल्या पाहुण्यांना दिली आहे. रानभाज्याची विक्री करत असताना विद्यार्थ्यांना बाजारपेठमधील व्यवहार, नफा, तोटा इत्यादी घटकांचा सहज अभ्यास झाला. एकाच ठिकाणी विविध प्रकारच्या रानभाज्या खाण्यासाठी विद्यार्थी तसेच शिक्षक यांनी योग आला. यामध्ये अंबाडी, तेरा, वास्ता, खुरसणी, तांदूळजिरा, माठ भाजी, कौदर, पेढरा, मोठ्या भाजी, तेराची पातवड, लोती भाजी, आकराची भाजी, उडीद उडीद डाळ, भोकरले, आळीम कुळीचे बेसन तसेच नागली भाकरी, तांदळाची भाकरी, बाजरीची भाकरी असे विविध प्रकारच्या रानभाज्या आणि विविध पदार्थ खाण्याचा आनंद खवय्ये यांना मिळाला. हा कार्यक्रम संपन्न करण्यासाठी दोन्ही शाळेतील शिक्षक तसेच अधीक्षक आणि अधीक्षक व बहुउद्देशीय कर्मचारी यांच्या सहकार्याने कार्यक्रम संपन्न झाला आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शेठ, त्र्यंबकेश्वर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.